ज्या व्यक्तींवरती मनापासून प्रेम केलं त्याच व्यक्तींनी सोडून दिलं. ज्या व्यक्तींवरती खूप विश्वास ठेवला त्याच व्यक्तींनी विश्वासघात केला. भक्तांनो बघा, तुमच्याही आयुष्यात असं घडलं आहे का की आपण एखाद्या व्यक्तीवरती प्रचंड प्रेम करतोय, त्या व्यक्तीवरती आपण खूप विश्वास ठेवतोय, पण तीच व्यक्ती सतत आपल्याला इग्नोर करते, आपल्याला टाळते, आपल्याशी खोटं बोलते, आपल्यापासून लांब जाते. बघा, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात अशी एक तरी व्यक्ती असते जी आपल्या घरापासून किंवा आपल्या कुटुंबापासून किंवा आपल्या आयुष्यातून खूप लांब गेलेली असते. आपण त्या व्यक्तीची खूप वाट बघत असतो, आपण त्या व्यक्तीशी बोलण्यासाठी तळमळत असतो. त्या व्यक्तीने एकदा तरी आपल्या आयुष्यात पुन्हा परत यावं यासाठी आपण त्या व्यक्तीची वाट पाहतो, पण ती व्यक्ती आपल्याकडे परत येत नाही, ती व्यक्ती आपल्याशी बोलत नाही. जेव्हा या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात तेव्हा आपण टेन्शन किंवा आपण डिप्रेशनमध्ये जातो. कुठली सेवा करू, कुठला उपाय करू, कुठला देवधर्म करू, कुठलं व्रत करू, आपल्याला काहीच कळत नाही. बघा, जर तुमच्याही आयुष्यातून तुमची जवळची, तुमच्या हक्काची एखादी व्यक्ती दूर गेलेली असेल, एखादी व्यक्ती तुम्हाला किंमत देत नसेल, एखादी व्यक्ती सतत तुम्हाला अपमानित करत असेल, तर त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी ही एक वस्तू जी तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली, ही एक वस्तू तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली तर समोरील ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत राहील. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या जिभेवर ठेवली तर ती समोरील व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. बघा, तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे मोहित करण्यासाठी, आपल्याकडे एक मोहिनी निर्माण करण्यासाठी हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. जो उपाय <clears throat> तुम्ही कुठल्याही शुक्रवारी, शुक्ल पक्षातल्या कुठल्याही शुक्रवारी करू शकता, कारण शुक्ल पक्षातला शुक्रवार हा वशीकरणासाठी खूप प्रभावी असतो. बघा, संपूर्ण महिन्यामध्ये 15 दिवस हे कृष्ण पक्षाचे असतात आणि 15 दिवस हे शुक्ल पक्षाचे असतात. आता 15 दिवसांमध्ये तुम्हाला 2 शुक्रवार भेटतील. दोघांपैकी कुठलाही एक शुक्रवार जो आहे त्या शुक्रवारी तुम्हाला ज्या आता वस्तू सांगते त्या वस्तू घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, एक छोटीशी चांदीची डबी घ्या. आता चांदीची डबी प्रत्येकालाच अफोर्डेबल होईल असं नाही. अशा वेळेस तुम्ही चांदीचा एखादा चमचा घेतला तरीही चालेल. चांदीचा चमचा, चांदीचं निरांजन, चांदीची प्लेट, चांदीची कुठलीही गोष्ट घेतली तरीही चालेल. पण यासाठी चांदी हा धातू तुम्हाला लागणार आहे, कारण त्यातून तुम्हाला जे मिळणार आहे ते बाकीच्या धातूतून नाही मिळणार. पण तरीही चांदी नसेलच तर तुम्ही स्टीलची वाटी किंवा प्लेट घेतली तरीही चालेल. चांदीचं किंवा स्टीलचं जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला 5 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत. किती? 5. मोजून छोट्या छोट्या 5 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत आणि 5 खडी साखरेचे खडे. 5 हिरव्या वेलच्या, 5 खडी साखरेचे खडे आणि याच्यावरती तुम्हाला घ्यायचं आहे अर्धा चमचा कच्ची बडीसोप, ज्याला आपण राजिने असेही म्हणतो. भाजलेली किंवा जी गोड बडीशेप असते बघा ती नाही घ्यायची, तर कच्ची बडीशेप. अर्धा चमचा कच्ची बडीशेप, 5 हिरव्या वेलच्या आणि 5 खडी साखरेचे खडे. तीनही वस्तू त्या चांदीमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावरती एक गुलाबाची पाकळी टाकायची. गुलाबाचं जे फूल असतं त्या फुलाची पाकळी, पण त्या गुलाबाच्या पाकळीवरती म्हणजे त्या फुलाच्या पाकळीवर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. आता तुमचा पती असेल, पत्नी असेल, प्रियकर असेल, प्रेयसी असेल, तुमची जाऊ नीट वागत नसेल, तुमची नणंद नीट वागत नसेल, सासू तुम्हाला किंमत देत नसेल, तुमच्या आई तुमच्यापासून दुरावलेली असेल, बहीण बोलत नसेल, भाऊ बोलत नसेल, कुणीही जे कोणी तुमच्यापासून दुरावलेले आहेत किंवा जे कोणी तुमच्या आयुष्यातून लांब गेलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव तुम्ही पेनाने लिहिलं तरीही चालेल किंवा अन्य कुठल्याही गोष्टीने तुम्ही लिहिलं तरीही चालेल. फक्त त्या गुलाबाच्या पाकळीवर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव एका शब्दात तुम्हाला लिहायचं आहे आणि ही गुलाबाची पाकळी जी आहे ती त्या वस्तूंवरती ठेवायची आहे. ठीक आहे. आता जी काही चांदीची किंवा स्टीलची वाटी जे तुम्ही म्हणजे जे काही तुम्ही या उपायासाठी घेतलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. समजा मी तुम्हाला दाखवते, हे मी चांदीची वाटी घेतलेली आहे, चांदी स्टील कुठली, त्याच्यामध्ये 5 हिरव्या वेलच्या, याच्यामध्ये बडीसोप घातली, 5 खडीसाखरेचे खडे आणि गुलाबाची पाकळी घेतली की त्यानंतर या वाटीवर आपला असा दुसरा हात ठेवायचा. उजव्या हातात ही वाटी घ्यायची आणि डावा हात असा या वाटीवर ठेवायचा, वाटी झाकायची. ही वाटी झाकून तुम्हाला त्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणायचा आहे. आता समजा मी डोळे बंद केलेत आणि मी माझ्या पतीसाठी हा उपाय करत आहे, तर मी माझ्या पतीचा चेहरा डोळ्यासमोर आणेल. पती माझ्याशी बोलत आहे, माझ्या मागे मागे येत आहे, मला फोन करत आहे, मला किंमत देत आहे, माझ्यावर प्रेम करत आहे. पॉझिटिव्ह चित्र मी डोळ्यासमोर आणेल, याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देईल आणि त्याच्यानंतर जो मंत्र सांगते तो मंत्र सांगून या वस्तू अभिमंत्रित करेल.
आता मंत्र नीट ऐका. ह्रीम क्लीम त्या व्यक्तीचं नाव, ह्रीम क्लीम सागर वश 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 स्वाहा. ह्रीम क्लीम सागर वश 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 स्वाहा. सागरच्या ऐवजी तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेऊ इच्छिता त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ह्रीम क्लीम तृप्ती वश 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 स्वाहा. ह्रीम क्लीम मोहिनी वश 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 स्वाहा. ह्रीम क्लीम नंदिनी वश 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 स्वाहा. ह्रीम क्लीम तुषार वश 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 स्वाहा. ह्रीम क्लीम प्रशांत वश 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 स्वाहा. ह्रीम क्लीम नरेश वश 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 स्वाहा. ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि सांगितलेला मंत्र जो आहे तो 51 वेळा म्हणून ह्या वस्तू अभिमंत्रित करायच्या. आता ह्या ज्या वस्तू आपल्या अभिमंत्रित झालेल्या आहेत ह्या सगळ्याच्या सगळ्या वस्तू तुम्हाला एखाद्या खलबत्त्यात टाकायच्या आहेत किंवा मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत, मिक्सरच्या भांड्यात, आणि त्याची पूड पावडर तयार करायची आहे. ठीक आहे. गुलाबाची जी पाकळी आहे ती सुद्धा त्याच्यातच टाकायची आहे आणि जी पावडर तयार करायची आहे. आता जी तयार केलेली तुम्ही पावडर आहे ही पावडर तुम्हाला पुन्हा त्या चांदीच्या किंवा जी वाटी घेतलेली होती त्या स्टीलच्या वाटीत वगैरे तुम्हाला ती पावडर काढायची आहे. ठीक आहे. काढल्यानंतर यातली थोडी पावडर आपल्या तोंडाच्या एका बाजूला ठेवायची, थोडी काढायची, तोंडाच्या बाजूला ठेवायची आणि त्या व्यक्तीला फोन करायचा. स्वतःहून फोन करा. तो व्यक्ती समोर आजूबाजूला कुठेतरी आहे तर त्या व्यक्तीशी बोला. तुम्हाला 21 दिवस ही पावडर जी आहे ती ग्रहण करायची आहे. आता 21च्या 21च दिवस ग्रहण करायचे असं नाही. आज केली, परवा केली, यरवा केली, मध्ये नाही केली चालेल. फक्त 21 दिवसात एक दिवस आड, 2 दिवस आड ही पावडर थोडी थोडी तोंडात ठेवायची आहे आणि त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. त्या व्यक्तीशी बोलून झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं लांब जायचं आहे. 1-2 मिनटं त्याच्याशी बोला, थोडंसं बाहेर जा आणि ही जी तोंडात असणारी पावडर आहे ही थुंकून टाका. ती गिळायची नाही किंवा खायची नाही, फक्त तोंडात ठेवायची, त्या व्यक्तीशी बोलायचं आणि त्याच्यानंतर ती थुंकून टाकायची. सलग 21 दिवस ही क्रिया तुम्ही केली तर 100% खात्रीने सांगते की जी कुठली व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली होती 21 दिवसांमध्ये तुमच्या या उपायाने त्याच्याकडे मोहिनी निर्माण होईल आणि तो जो कुठला व्यक्ती असेल तो तुमच्याकडे आकर्षित होईल, मोहित होईल. 21 दिवसांच्या नंतर तुम्हाला या उपायाचा पुरेपूर अनुभव येईल. लोक बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील. न बोलणारी जी लोकं होती ना ती तुमच्या मागे मागे फिरतील. आत्ता सांगितलेला उपाय हा लाल किताबमधील आहे, जो खास करून फक्त आकर्षण क्षमता जी आहे ती वाढवण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठीच आहे. ज्यांच्याही आयुष्यातून कोणी दुरावलेलं असेल, बोलत नसेल, नीट वागत नसेल, त्यांनी हा उपाय आवर्जून करा. तुम्ही 21 दिवस करू शकतात, 41 दिवस करू शकता, या महिन्यात हा उपाय केल्यानंतर अजून एक महिना गेल्यानंतर अजून पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकता. पण जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा एका वेळेस तुम्ही एकाच व्यक्तीसाठी करा. म्हणजे आता मी हा उपाय केला तर मी 4 व्यक्ती 2 व्यक्तींसाठी करते तर त्याचा लाभ होणार नाही. 21 दिवस फक्त एकाच व्यक्तीसाठी करायचा आहे. तो व्यक्ती भांडायला आला, बोलायला आला किंवा काहीही म्हणजे तुम्हाला उद्धट बोला, तुम्ही शांत ऐकून द्या. 21 दिवस ते तोंडात ठेवायचं. 21 दिवस तोंडात ठेवायचं म्हणजे 21 दिवस थोडं थोडं ते तोंडात ठेवायचं, बाहेर फुंकून टाकायचं. त्या व्यक्तीशी बोलत असताना फक्त ते तोंडात असलं पाहिजे. या 21 दिवसांमध्ये नक्कीच तुमच्यापासून दूर गेलेली ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.